नमस्कार मंडळी, माझे नाव मीरा आणि Mira Rotey या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांत म्हणजे आनंदाचा, तिळगुळाचा आणि खास करून महिलांच्या लाडक्या हळदी कुंकवाचा सण आहे. आपण एकमेकींना वाण देऊन सौभाग्य वाढवतो, पण तुम्हाला माहीत आहे का, उत्साहाच्या भरात आपण अशा काही गोष्टी वाण म्हणून देतो ज्या देणे शास्त्रात अत्यंत अशुभ मानले गेले आहे. अशा तीन गोष्टी कोणत्या ज्या दिल्यामुळे तुमच्या घरातून लक्ष्मी जाऊ शकते किंवा नात्यात दुरावा येऊ शकतो? चला तर मग आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट, सुई दोरा. मैत्रिणींनो, वाण देताना अनेकदा आपण उपयोगी वस्तू म्हणून सुई दोऱ्याचा बॉक्स देतो, पण लक्षात ठेवा, सुई ही टोचणारी आणि विणणारी असली तरी संक्रांतीच्या पवित्र दिवशी ती वाण म्हणून देणे अशुभ मानले जाते. सुईमुळे नात्यात टोचणे किंवा तणाव निर्माण होऊ शकतो अशी मान्यता आहे, त्यामुळे सुई दोरा देणे टाळावे. दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे माचीस किंवा लायटर. सण हा मांगल्याचा असतो आणि अग्नी हा विनाशाचे प्रतीक मानला जातो. कोणाचेही घर पेटवण्यासाठी नव्हे तर घर उजळण्यासाठी आपण वाण देतो. वाणात माचीस दिल्याने घरातील सुख शांती भंग पावते आणि वादाचे प्रसंग येतात असे थोर मोठे सांगतात. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेल कटर, कात्री किंवा चाकू या वस्तू तोडण्याचे काम करतात. संक्रांतीला आपण नाती जोडतो, तोडत नाही. धारदार वस्तू वाण म्हणून दिल्याने सौभाग्यवती स्त्रियांमध्ये मतभेद निर्माण होतात आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे या तीन गोष्टी तुमच्या लिस्टमधून आत्ताच काढून टाका. आता तुम्ही म्हणाल मग द्यायचं काय? तर मैत्रिणींनो, वाण असे द्या जे पाहून समोरच्याच्या चेहऱ्यावर हसू येईल. तर पहिली वस्तू सौभाग्य अलंकार, जसे की कुंकवाचा करंडा, टिकल्या, बांगड्या. दुसरी वस्तू उपयुक्त वस्तू, स्टीलचे डबे, काचेचे बाउल्स किंवा तांब्या पितळच्या वस्तू. तिसरी वस्तू पर्यावरणपूरक, एखादे छोटे रोपटे किंवा सुती पिशव्या. चौथी वस्तू धान्य, तिळगुळाची पाकिटे किंवा धान्य देणे हे सर्वात उत्तम दान मानले जाते. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांच्याकडूनही ही चूक होणार नाही. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.